श्री गणेशाय नमः. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व आहे. हा दिवस भगवान शंकरांना समर्पित असतो आणि भक्त मोठ्या श्रद्धेने या दिवशी उपवास आणि पूजा करतात. श्रावण मासात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून शिवलिंगाची पूजा करावी आणि क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू. पाचवा सोमवार आल्यास त्या दिवशी या धान्याच्या 5 मुठी देवावर वाहाव्यात. या महिन्यात 4 श्रावण सोमवार आले आहे. पहिला श्रावणी सोमवार 28 जुलै 2025. पहिल्या सोमवारी शिवमुठ तांदूळ वाहावी. दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025. दुसऱ्या सोमवारी शिवमुठ तीळ वाहावी. तिसरा सोमवार 11 ऑगस्ट 2025. तिसऱ्या सोमवारी शिवमुठ मूग वाहावी. चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट 2025. चौथ्या सोमवारी शिवमुठ जव वाहावे. सोमवारी सकाळी स्नान करून उपवास करून महादेवाची पूजा करावी. सकाळच्या शुभमुहूर्तावर शिव मंदिरात जावे किंवा घरातील शिवलिंगाची पूजा करावी. महादेवाला गंगाजल किंवा दुधाने अभिषेक करावे. त्यानंतर महादेवाला चंदन, बेलपत्र, अक्षदा, पांढरी फुलं, मध, फळं, साखर, उदबत्ती अर्पण करावी आणि सोमवारची कथा वाचावी किंवा ऐकावी. शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावून आरती करावी व प्रत्येक सोमवारी भगवान महादेवाला शिवमुठ नक्की अर्पण करावी. श्रावणी सोमवारची कथा आपल्याला श्रावण महिन्यात शिवमुठ वाहण्याचे महत्त्व आणि त्यामागील श्रद्धा समजावून सांगते. तसेच कोणत्याही परिस्थितीत चांगुलपणा आणि भक्तिभावाने वागल्यास चांगले फळ मिळते हे देखील या कथेमधून शिकायला मिळते. चला तर मग आपण श्रावणी सोमवारची शिवमुठाची कहाणी श्रवण आणि पठण करूया. कहाणी सोमवारची शिवमुठीची. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत होता. त्या राजाच्या 4 सुना होत्या. 3 आवडत्या व एक नावडती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळा करी. नावडतीला जेवायला उष्टे, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुराचे भेडे दिले. गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही रात्री रानात गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कोठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामुठी वाहतो. यानं काय होतं? भ्राताराची भक्ती होते, इच्छित कार्य तडीस जाते, मुलंबाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील माणसांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, कसला ग बायांनो वसा वसता?
आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावी, शिवाई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रातारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास नाही निभला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या तीळ, तिसऱ्या मूग, चौथ्या जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीसाठी घेत जावेत. पहिल्या सोमवारी सगळे साहित्य देवकन्यांनी नागकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणावयास सांगितले. या दिवशी तिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्या देवकन्यांबरोबर पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रातारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. साऱ्यांना संध्याकाळी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं सांगितलं, माझा देव फार लांब आहे, वाट फार कठीण आहे, काटेकुटे आहे, साप आहे, वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटले नाही. त्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचे झाले. रत्नजडित खांबे झाली. हंड्या झुंबर लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. त्यानंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रातारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम झाले. दागिने ल्यायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळी पहावयास गेला. नावडतीची पूजा झाली. ती झाल्यावर माणसं बाहेर गेली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. तिथं एक पिंड आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटे आहे. तेव्हा सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हास दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी. वाचा उत्तरे, सुफळ संपूर्ण.